आज मी तुम्हाला पुन्हा एका नवीन मापाच्या बाहीची कटिंग शिकवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आता नेहमीसारखा हा जरा मोठ्या मापाचा ब्लाऊज आहे, तर याच्या बाहीची कटिंग कशी करायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे, त्याकरता व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बाहीचं माप घ्यायचं आहे. बाहीचं माप किती घ्यायचं आहे ते पाहायचं आधी, किती इंचाची बाही आहे. आता इकडनं असं व्यवस्थित पाहायचं. तर आता ही 9 इंचाची बाही आहे. इकडनं असं माप घेतल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा बाहीचं माप घ्यायचं, त्यानंतर चेस्टचं माप घ्यायचं. आता हे चेस्ट आहे, तर ह्या कोपऱ्यापासून जिथं आपण जॉईंट केला आहे मुंड्यामध्ये तिथपर्यंत, तर आता ही 10 इंच, हे माप पाहिलं 10 इंचाचं. आता हे माप आहे असं आता पेपरवर कटिंग करून मी तुम्हाला सोप्या पद्धतीने बाही कटिंग शिकवणार आहे. आता आपले चेस्टचं माप आहे 10 इंच, म्हणजे 40 चेस्टचा ब्लाऊज आहे आणि बाहीची लांबी आहे 9 इंच. आता या अस्तरची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा असा पेपर घ्यायचा. आता ही ओपन बाजू आहे, ही बंद बाजू आहे. नेहमी बाहीचं माप बंद बाजूच्या साईडने टाकायचं असतं. सगळ्यात पहिल्यांदा पेपर व्यवस्थित जुळवून घ्यायचा. पेपर वर खाली नाही झाला पाहिजे, कारण आपण पेपर ठेवूनच नंतर ब्लाऊज पीस कट करतो. आता 9 इंच, तर यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं, कारण ही अस्तरची आहे. तर आता बाही लांबी या साईडने टाकायची, तर 9 प्लस अर्धा इंच म्हणजे 9.5 इंच. इकडनं असं 9.5 वर माप टाकायचं, इकडनं पण असं 9.5 इंचाचं माप टाकायचं आणि या मापाची अशी व्यवस्थित एक रेषा मारून घ्यायची.
नेहमी असं बाही कटिंग करताना जर तुम्हाला बाहीचे माप चुकत असेल तर फक्त चेस्टचं माप घ्यायचं आणि बाहीचं माप घ्यायचं. प्रत्येक कस्टमर ज्याचा पण ब्लाऊज येईन पहिल्यांदा सगळे माप लिहून घेऊन जर बाही कटिंगमध्ये प्रॉब्लेम येत असेल तर चेस्टचं माप घ्यायचं आणि बाहीचं माप घ्यायचं बस. त्यानंतर आता हे 40 चेस्ट आपण किती घेतलं, 10 इंच. मग आता इकडनं घेताना किती घ्याल, 10 इंच, तर त्यामध्ये अर्धा इंच मायनस करायचं. किती घ्यायचं, 9.5 इंच. ओके, इकडनं पण 9.5 इंचावर एक टिक करून घ्यायची आणि या 9.5 इंचाची अशी एक सरळ रेषा ओढून घ्यायची. म्हणजे इकडनं माप घेतलं आपण ते बाहीचं माप 9.5 आहे, त्यामध्ये अर्धा इंच 9 इंच आहे, तर यामध्ये अर्धा इंच प्लस करून 9.5 घेतलं. आणि चेस्टच्या मापानुसार 40 चेस्टचा आहे, 40चा चौथा भाग 10 येतो, तर 10 इंच न घेता इथं मी 9.5 इंच माप घेतलं आहे, कारण मी यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच सोडत असते. आता इकडनं हे माप घेतल्यानंतर इकडनं 3 इंचावर एक टिक करायचं. 3 इंचावर टिक केल्यावर हे जे आहे याची अशी एक सरळ रेषा ओढायची, अशी एकदम. हे नेहमीचं माप झालं. आता असं केल्यानंतर हे जे आपण तिरकी रेषा ओढली आहे याचा असा मध्य काढायचा. मध्य काढला का असा मध्य काढायचा. आता हा मध्य काढल्यानंतर दोन्ही साईडला किती, अर्धा अर्धा इंच, किती, फक्त अर्धा इंच माप बस. हे माप घेतल्यानंतर इकडनं 1 इंचाचं माप. आता हे 1 इंचाचं माप घेतल्यानंतर बाहेरच्या साईडने आकार द्यायचा, कुठून द्यायचा, बाहेरच्या साईडने. मग आता इकडनं असा थोडासा बाहेरच्या साईडने असा ह्या कोपऱ्यापासून इथून 2 इंच 3 इंच असं काहीही असं हे नाही आहे की एवढंच माप घ्यायचं, सरळ तुम्ही असं माप घ्या. आता हे माप असं पूर्ण खालपर्यंत घेऊन जायचं व्यवस्थित. ही जी मी पद्धत सांगत आहे यामुळे ही जी बाही आहे तर आपला जो मुंड्यातला हा जो खालीवर होतो भाग तर हा सुद्धा होत नाही ह्या बाहीच्या कटिंगमुळं, ह्या पद्धतीमुळं. आणि इकडनं थोडंसं असं आत घेऊन हा जो आकार आपण जिथं हे 1 इंचाचं माप घेतलं आहे तिथं नेऊन हे मिळवायचं बस. आता यामध्ये आता काय करायचं, दंडघेराचं माप घ्यायचं. दंडघेर किती आहे, दंडघेर व्यवस्थित मोजून घ्यायचा. तर इकडनं असं, पुन्हा इकडनं असं दंडघेर 5.5 इंच. आता हे 5.5 इंच, तर इकडनं आपण किती घ्यायचं, 5.5 इंच दंडघेर. त्यामध्ये शिलाई मार्जिन किती घ्यायची, हे जे मी माप सांगते यासाठी फक्त 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायची, नाहीतर शिलाईमध्ये नंतर न घोळ होतो. इथं मी 1.5 इंचाचं माप सांगत आहे, त्यासाठी हे माप आहे. आता हे घेतल्यानंतर जे आपण 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन घेतलंय तिथून अशी सरळ एक रेषा ओढायची, अशी ही अशी. मी तुम्हाला नेहमी सांगते, अशी बाही कट करा, शिवा आणि मला कमेंट करून सांगा की बाही तुमची व्यवस्थित बसली का, कशी बसली, त्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे का. तुम्हाला जर काहीही प्रश्न असतील तर मला कमेंट करा आणि विचारा, मी सगळ्याची उत्तरं देईल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बाही कटिंगची खूप सोपी पद्धत आहे. यामध्ये माझ्या ज्या मैत्रिणी आहेत नवीन, त्यांना हे शिकण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. मला तुम्हाला जे जे काही सोपी पद्धत आहे ते सांगण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा. ही झाली आपली 40 चेस्ट साईजची बाही कटिंग. एकदम सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.